आबा आबा लिखित.
नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. या ठिकाणी सर्व जे काही रिझल्ट आहेत B Com part one, part two आणि पार्ट थ्री बॅकलॉग रेग्युलर सर्व रिझल्ट या ठिकाणी डिस्प्ले झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल त्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला, तिथून जाऊन तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली असेल तिथून लिंक तुम्हाला डाउनलोड करायची आहे. आणि ॲप्लिकेशन ओपन झाल्यावरती त्यामध्ये विविध कोर्स दिलेले आहेत, त्यामध्ये मेजरली अकाउंटन्सीमधले आहेत आणि स्टॅटिस्टिक, त्यासोबत इन्कम टॅक्सचे कोर्स दिलेले आहेत. तर जे विद्यार्थी या ठिकाणी वारंवार परीक्षेमध्ये फेल होत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी नवीन बॅचेस जे आहेत आपल्या स्टार्ट झालेले आहेत, त्या बॅचसाठी तुम्ही एनरोल करू शकता. त्यासाठी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. प्रत्येक बॅचची किंमत आता सध्या पंधरा ऑगस्ट असल्यामुळे डिस्काउंट ऑफरमध्ये आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी नक्की या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करायची आहे. शिकवण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहीत आहे. सोप्यात सोप्या पद्धतीमधून आपला अभ्यासक्रम कव्हर केला जातो. रेकॉर्डेड बॅच आपली असते आणि हव्या त्या वेळेमध्ये तुम्ही बघू शकता. प्रत्येक व्हिडिओला तुम्ही वीस ते पन्नास वेळेस तुम्ही तो व्हिडिओ व्ह्यू बघू शकता, व्ह्यू करू शकता. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी जे काही आपले कोर्सेस घेतलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा रिझल्ट चांगल्या पद्धतीनं लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अकाउंटन्सी आणि स्टॅटिस्टिक्ससारखा विषय तुम्ही बॅच केल्याशिवाय तुमचा विषय निघू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागते आणि अभ्यास करायसाठी तुम्हाला टीचिंगची आवश्यकता असते. त्याच माध्यमातून मी तुमच्यासमोर एक सोप्या पद्धतीची रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे. मला नक्की आशा आहे की आपण सर्वांनी ही बॅच जॉईन कराल, कारण वेळ गेल्यानंतर माणूस काहीच करू शकत नाही, त्यामुळे नक्की कोर्स जॉईन करा. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.